आप सर्व माध्यमाच्या मित्रांना माझं विनंती आहे, आपल्याला माहिती आहे की ट्रेनचे ऑपरेशन सकाळपासून थांबलेले आहेत. त्यांच्या काही प्रोटोकॉल आहेत, ऐका, त्यांचे काही प्रोटोकॉल आहेत, त्यांना ट्रेन सेफ्टीचे साठी काही गोष्टी करायला लागतात आणि त्यासाठी आम्हाला रिपोर्ट द्यायचा आहे. कृपया कृपया बाकीचे डिटेल्स मी सगळे आपल्याला आमचे देईन. मला सर्व माध्यमाच्या प्रतिनिधींना माझी विनंती आहे की आपल्यालाही कल्पना आहे की ट्रेनचे ऑपरेशन जे सकाळी 10 वाजल्यापासून जे थांबलेले आहेत ते सुरू होण्यासाठी त्यांचे काही प्रोटोकॉल आहेत. त्या प्रोटोकॉलमध्ये आमचा रिपोर्ट महत्त्वाचा आहे, तो आम्हाला इमिजिएटली बनवायचा आहे, त्यांना पटकन पाठवायचा आहे आणि त्याच्याकरता प्लीज आम्हाला वेळ द्या. सभी माध्यम कर्मियों से मेरा निवेदन है कि यहाँ पर ट्रेन के ऑपरेशन जो रुके हुए थे, हमने अभी ट्रैक क्लियर KIA है. ट्रैक क्लियर करने के बाद में ये रिपोर्ट जो है ऑपरेशंस में, रेलवे ऑपरेशंस में जाना जरूरी होता है ये ऑपरेशन सही तरह से शुरू होने के लिए, तो उस लिए हम लोग वो रिपोर्ट दे रहे हैं. बाकी कितने लोगों को लिया है इस बारे में और मैं आपको विस्तार से जानकारी दूंगा. याबाबत आपल्याला विस्ताराने माहिती दिली जाईल. कृपया आपण थोडं जबाबदारीने वागा. आपल्याला कल्पना आहे की ऑपरेशन जे आहेत, जे लोक बदलापूरला येणार आहेत त्यांच्या ट्रेन्स आणि हे या क्लिअर होण्यासाठी, तिथून निघण्यासाठी आता आपल्याला या ठिकाणी त्यांना तो रिपोर्ट देऊन त्यांचा प्रोटोकॉल कंप्लीट करणं गरजेचं आहे. बाकी आपण या ठिकाणी जे ॲक्शन तुम्ही सगळं लाईव्ह पाहत होतात आणि यामध्ये आम्ही काय कारवाई केली, किती लोकांना ताब्यात घेतले याविषयीची विस्ताराने माहिती मी देईन. कृपया माझी विनंती आहे आपल्याला सकाळी मैं आपको इसमें विस्तार से बताऊंगा. मेरे लिए अभी ऑपरेशन स्टार्ट होना जरूरी है. ट्रैक क्लियर करना जितना जरूरी था, ऑपरेशन शुरू होना जरूरी था.
लाठीचार्जनंतर पोलिसांनी ही माहिती दिलेली आहे. आता लाठीचार्जनंतर रेल्वे ट्रॅक खुला करण्यात आलेला आहे. मात्र हा रेल्वे ट्रॅक सुरक्षित आहे की नाही याचा एक आधी रिपोर्ट बनवला जाईल, तो रेल्वे ऑपरेशन्सकडे पाठवला जाईल आणि त्यानंतर इथली रेल्वे सेवा सुरळीत करण्याबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे. मात्र तत्पूर्वी ही जे दृश्य पाहतो आहोत आपण साधारण 6 वाजण्याच्या सुमारासची आहेत आणि त्यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला तेव्हाची दृश्य आपण पाहतो आहोत. लाठीचार्ज सुरू होताच आंदोलक तिथून पांगले, मात्र काही आंदोलकांनी पोलिसांवर उलटफिरत दगडफेक करण्याचाही प्रयत्न केलेला आहे.